टोका प्रवरासंगम येथे कबड्डी स्पर्धेसह दहीहंडी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नेवासा तालुक्यातील टोका प्रवरासंगम येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने दहीहंडी कार्यक्रमासह कबड्डी स्पर्धेलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जय मल्हार मित्र मंडळ व सिद्धेश्वर बहुउद्देशी सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी व कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी दहीहंडीचे पूजन मच्छिंद्रनाथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नाथभक्त दिलीप बाबा वाघ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दहीहंडी उपक्रमातून राष्ट्रीय ऐक्य वाढीसाठी प्रयत्न करा असे आवाहन दिलीपबाबा वाघ पाटील यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या दहीहंडी उत्सव सोहळ्याला प्रवरासंगमचे माजी सरपंच सुनीलराव बाकलीवाल, मुळा कारखाना संचालक संतसेवक बाळासाहेब पाटील, प्रवरासंगम सरपंच संदीप सुडके, उद्योजक सुभाष दिघे पाटील, हॉटेल उद्योजक दीपक आगळे, उद्योजक शुभम उगले,
संकेत क्षीरसागर, उद्योजक वृषभ तलवार, उद्योजक राजेंद्र कदम, टोका गावचे सरपंच बापू डावखर, माजी सरपंच भारत गवळी, मंडलाधिकारी सुनील खंडागळे, योगेश आवटी, नवनाथ चाबुकस्वार, संतोष मोरे, कुणाल माळी, चंद्रकांत जाधव, विजय खंडागळे, टोका गावचे माजी उपसरपंच काकासाहेब खंडागळे, संतोष खंडागळे, भरत गायकवाड, संदीप खंडागळे, राहुल खंडागळे, संजय खंडागळे, ताराचंद गंगुले, संदीप लहिरे, रवी खंडागळे, बबलू शेलार, उमेश लहिरे, शरद जाधव, करण जाधव, रोबडे देसाई, बबन खंडागळे, अमर खंडागळे, आकाश खंडागळे, दीपक खंडागळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
प्रवरासंगम येथे सिद्धेश्वर हायस्कूलच्या प्रांगणात झालेल्या कबड्डी स्पर्धेत रणयोद्धा स्पोर्ट क्लब गणेशवाडी यांनी फायनल जिंकली. तसेच दुसरे बक्षीस श्री सिद्धेश्वर प्लॉट स्पोर्ट्स क्लब प्रवरासंगम व तिसरे बक्षीस सेंट मेरी नेवासा यांनी पटकावले. कैलासवासी पोपटराव पाटील यांच्या स्मरणार्थ राहुल पाटील यांच्याकडून बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच कैलासवासी मारुतराव गोरे यांचे स्मरणार्थ श्री रमेश गोरे यांच्याकडून द्वितीय बक्षीस देण्यात आले. माजी सरपंच सुनीलराव बाकलीवाल, मुळा कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, सरपंच बापूसाहेब डावखर, नेवासा येथील समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले, ग्रामपंचायत अधिकारी संतोष नेलेकर, भाऊसाहेब दीपक आगळे, भारत गवळी, अजय कुलकर्णी पुणे यांनी या दोन्ही स्पर्धेतील बक्षिसांसाठी योगदान दिले. या सर्वांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. जय मल्हार मित्रमंडळ टोका व सिद्धेश्वर बहुउद्देशी संस्था यांच्याकडून आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक श्री शांतवन खंडागळे, श्री सिद्धेश्वर बहुउद्देशी संस्था अध्यक्ष यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रवरासंगम प्रतिनिधी शांतवन खंडागळे. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.